तर नमस्कार मित्रांनो, सकाळी 26 जानेवारी असल्यानं चाललो होतो मुलासनी सोडायला. मुलासनी सोडून माघारी आल्यानंतर रमेशनं म्या एक एक चहा मारला प्रभूच्या गाड्यावर. चहा मारून झाल्यानंतर रमेश आणि मी गेलो आपल्या राजांच्या पोस्टरला पूर्णपणे पाणी मारून साफ करून घेतलं व्यवस्थित, कारण की अशा सर्व गोष्टींची आमच्या रमेश भावाला पहिल्यापासूनच आवड आहे. ते झाल्यानंतर पुन्हा आम्ही आलमने हट्ट केला, मला चहा प्यायचा आहे. आणि गड्याचं चहावर काय भागत नाही, दूध लागतं. पण कॅमेऱ्यात काय गडी आज यायलाच तयार नाही, काय झालं तर कोण आणटाव का नाराज झाला. तेवढ्यात आली आपल्या हायस्कूल शाळेची फेरी. फेरी बघत आम्ही फेरीचा जरा आनंद घेतला. आत्ता सर्व मुलासनी पॅन्ट द्या. आमचं पूर्ण शाळा सातवीपर्यंत मला वाटतं चड्डीवरच गेली आमची. ही त्याच्यानंतर लोकमान्य हायस्कूल मुलींची शाळा. अशा प्रकारे माझ्यासमोर मामा बाई, तर मामासनी दोन तीनदा आवाज दिला, बरं मामा काय साईडला सरायलाच तयार नाही. तर बरं ठीक आहे म्हटलं, घेऊ दे मामासनी पण आनंद. तेवढे डॉगेशबाईमध्ये झाले. डॉगेशबाईमुळे सर्व मुली बेलत्या, पण डॉगेशबाई काय तसलं काय नव्हतं, त्याने काय इतर काय चावाचावीचा काही विषय केलेला नाही, त्याच्यामुळे त्याने गेले प्रामाणिकपणाने आपले निघून गेले. मुलींचं प्रमाण जरा हे. नंतर जिल्हा परिषद शाळा, मुलींची शाळा. सगळी फेरी पुढे गेल्यानंतर गेल्यामुळं ह्यांची पळापळ उठल्या. हो का, ढोल बिल घेऊन मोहरं पळून गेले सगळे, पळायला लागले ते एक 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 पळायला लागले सगळे, कारण की बाकीची फेरीवाले सगळे पुढे गेली निघून, त्याच्यामुळे पळायला लागले ते आता हे मागून. ह्याच्यानंतर मुलांची गँग कुठं आहे काय की अजून? मुलं मुलं कुठं आहेत? मुलं आपली मुलं कुठं आहेत? मुलं ना ती.